नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वेळ आहे बघा दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत झऱ्यावरती. म्हणजे आमच्या इकडे झरा आहे ना तिथे. तर हे बघा बाबल्या आणि आई पुढे गेलेले आहेत दोघं जण. ए ए सरळ हा सरळ, अजिबात अजिबात नाटकं पाहिजे ना टायगर. थांब जरा, थांब थांब, ए ए थांब थांब, इथंच थांब, पुढं पळू नकोस. आई तू थांब, तू थांब आई, तो थांबणार बरोबर. हा तिथंच थांब, जाऊच नको, तो येतोय. थांब आई इथंच थांब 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 थांब, समीरला येऊ दे. चला चला जाऊ दे याला एकट्यालाच. गेला बघ कसं एकटाच पुढं.
ए, आम्ही चाललो.
जा एकटाच, जाऊ नको कुठं. समीर चाल या, चल येईल तो मागून. चल ये. कोण कोण येते ना, त्याला येऊ देऊ नको त्या. हा
येते वडील येते काय?
हा येते. चल.
चल
फुलं बघ किती छान वाटतायत नाही? हा ना, सगळीकडे आले ती फुलं आहे ना.
चल ए.
ए ए झाड असं असं दिलं एक फटका. चल चल गप्प.
किती लांब आहे
मग मुंबईशी आला, त्याला एसटीत टाकून आणला.
गाडी?
मग आणलं एसटीला बांधून.
नाही का गाडी
ए इकडे हो, चल इकडे.
हो ही का मोठी गाडी?
हा
हा
नाही पोरगा आहे ना माझा, तो बघ तो मागून येतोय तो काय. हा टायगर चिखलात पाय जात आहे गप्प सरळ चल, एका जागू एका जागू <laughs> एका जागेवरून. ए नो नो, आता इकडे बघ गोठ्यात घुसला.
हा कॅमेरा आहे कॅमेरा.
गोट्यात घुसू नको, सरळ चल. गवतात घुसू नको. ए थांब थांब तिथंच, अजिबात इकडे जायचं नाही. जा एकटाच एकटाच जा, मी जाते. तर इथं बघा, हे आमच्या इथून असं जायचा रस्ता आहे डोंगराकडे. आमच्या डोंगरात म्हणजे आहे ना झरा आहे. तर तिथं आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हणजे मागच्या वर्षीसुद्धा मी तो व्हिडिओ टाकलेला बघा. आम्ही गेलेलो, बाय होती बाजूची माझी मैत्रीण, ती मी आम्ही गेलेलो झऱ्यामध्ये तिथे. तर म्हटलं चला आता टायगरला पण घेऊन जाऊया. आई बोलली चल कपडे धुवायला जायचं आहे, तर म्हटलं चला. त्याच निमित्ताने टायगरला पण फिरवून आणू तिथून झऱ्यावरून, है ना. आणि बघूया झऱ्याला पाणी आहे का नाही. पाणी म्हणजे आता पाऊस थोडा कमी झाला आहे ना, पावसाचं वातावरण तर झालं आहे पण पाऊस कमी आहे.
तर हा बाबू माझा, बाबू काही सैरा वैरा सैरा वैरा झालाय नुसता येड्यावानी. कुठं जाऊनही कुठं नाही, एवढं रान मोकळं भेटलंय मला. गवतात घुसायचं नाही, सगळं समजतंय त्याला. थांब थांब, मी येत नाही मग, तिथंच थांब, अजिबात हालू नकोस, तिकडे जाऊ नको कुठं गवतात, लय मार खाणार नाही तर. सुमित हा बघ आला बघ, सुमित सुमित आलाय बघ, लवकर ये. तो बघ आला. कुठं गेला तो? हा बघ हा बघ हा बघ हा बघ, बघतोय बघ कसा. थांब इथंच, सगळे गाडी गेले इथून ना. हा चिखल झालाय, चिखल झालाय चिखल. तुला माहितीये का रे रस्ता कुठं आहे ते टायगर? ए येड्या टायगर, जिथं जाईल तिथे पाणी सोड. हा सगळीकडे पाणी सोडायचं काम कर. दादा कुठं आहे? समीर कुठे आहे? समीर, चला बाबा, चला बाबा. पाणी आता दिसायला लागलंय थोडं थोडं. आलो थोडंसं ओढ्यापाशी आम्ही. जातो पाण्यात उडी मारायला. लोक बघतायत, घाबरतायत, कोण वाघ आला का काय आला, डुक्कर आला. <laughs> आहे ना आई, त्या शेतातली बाई उभी राहिली, तिला वाघ आलाय का डुक्कर आलाय. <laughs> अरे हा सुंदर काकू आहे का? हो काय. इथून सगळं आम्ही फाटी आणायचो, आता अजिबात काय दिसत नाही तिकडून, सगळं हे झालंय, जंगलवाढ झालेली आहे. आणि जंगल तोडीस ना, जंगल तोडीला पूर्ण विरोध आहे, है ना. सरकारनी 5000 रुपये दंड ठोठावण्यात येईल असं सांगितलंय, म्हणून ना कोणीच इकडे आता हे करत नाहीत, जंगल तोडी करायला येत नाही, झाडं तोडत नाहीत. कारण प्रत्येकाच्या घरी 100 रुपयामध्ये गॅस आलेला आहे. मोदी सरकारकडून प्रत्येकी घरामध्ये 100 रुपयात गॅस सिलेंडर विथ शेगडी असं गावोगावी सगळी असं झालेलं आहे, म्हणजे सगळीकडे आलंय. आणि पाणी पण आता आलंय. तर ही बघा, ही पाण्याची लाईन. पूर्वी आमच्या घरी पाणी नव्हतं आणि आता बघा पाणीच पाणी झालंय, सगळीकडून पाणी वाया चाललंय. टायगर बाळा. आणि हा झरा चालू झाला, इथून पाणी थोडंसंच आहे, जास्त नाहीये. मी त्या रस्त्याने नाही येणार बाबू, मी इकडून येणार, मी इथून जाते आता.
वा, काय सुंदर असं देखावा आहे ना, सगळीकडे हिरवळ हिरवळ. आणि त्या हिरवळमध्ये ही माझी काळवळ कुठे गेली? टायगर, हा काळू माझा वळवळ करतो. इकडे या, इकडे रस्ता आहे. तिकडे कुठे चालला बाबा? तिकडे रस्ता नाहीये, तिकडे धबधबा पण. ए, नो नो नो, हा कशाला आलाय मागे आता? याला कशाला आणलंय रे? नो अगं ये, पण ते ह्या ह्याव करताय ना, तर लावलं एखादं दात तर. तो बघ दादा पण आला, हे बाबू मामा पण आला. हा आपलं संरक्षण, तो माझ्या पोराचं संरक्षण करेल चांगलंच. एक तर हे जातंय बिचारा त्याच्याशी दोस्ती करायला, आणि ते नुसता ह्याव ह्यावच करतंय. येड येड झालंय हे काळू. तो म्हणतोय मी तुझ्या नादी लागत नाही, तू माझ्या नादी लागू नकोस. टायगर नो, टायगर इकडचा चांगला रस्ता सोडला आणि तिकडे काय आहे रे तुझा? काय आहे तिथं सांग मला. तुला माहितीये का इकडचे रस्ते? माहितीये तुला रस्ते? कुठं पण जातो. आता मी इथून जाणार, लपणार. आता मी इथं ना एक प्रँक करणार टायगर सोबत थोड्या वेळानंतर. हां, मी जाऊन लपणार कुठंतरी आणि बघूया हा मला शोधतोय का. ते बघ तिथं गाय बघ आई, ते बघ वरती किती मस्त आहे ना, भारी वाटतंय.
भारी वाटत.
तोंडाची थुंका बघ त्याचा कसा लाळपुरी हे झाली, आणि ती घेऊन घेऊन फिरतोय.
कारपूर कारपूर करत आलाय ना.
ती गाय बघते बघ तिकडून वरून, कोण आलाय कोण आलाय. हा त्यांना सगळ्यांना वेगळंच वाटतंय.
चल इकडं, इकडे चल.
रस्ता माहितीये, माहितीये का? चाललाय मोठा डोंगरात चढ.
चल.
वरती इथं पाणी आहे का खाली आहे आई?
बघ आहे, खाली पण हाय, वर पण हाय.
आहे का?
मच्छर बघ आता
आहे पाणी बाबू तिथं? ए बाबली पाणी आहे का? अगं इथं काहीच नाही, ते पूर्ण भरलेलं असायचं. बापरे,
मला वाटतं खालीच धुवावा.
टिटवी बघ कशी आवाज करते बघ याला बघून. पक्षी बघ कसे ओरडायला लागले.
हा, खाली धुवू का वर धुवू?
हा दो खाली वरती काय आहे?
खालीच धुतो ना.
आहे नाही इथं पण. टायगर पी पाणी. टायगर नाही असं झऱ्या झुऱ्याचं पाणी पीत बरं का.
नाही काय.
नाही ए वर जाऊ नको तिथं. हे बघ इकडे मस्त पाणी आहे बघ, हे बघ हे बघ हे बघ, ये हे बघ. हा थांब तिथंच. व्हेरी गुड, इकडे बघ. Very good boy. अरे वा, बसा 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 खाली बसा.
हा, बस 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 बस.
पाणी प्यायचंय? पाण्याला वास येतो. पितोय पितोय, पी पी पी.
नाही येणार वास.
वास पितोय बघ ना. कर आंघोळ कर. हा आंघोळ नाही करायची, नाही करायची आंघोळ. इथं ये ना आंघोळ कर, मस्त वाटतं. चल ये इकडे बघ, आंघोळ करायची ये.
बोलली.
हे मासे आहेत, हे बघ टायगर, मासे, हे बघ मासे. हा बसा, ये इकडं.
नको बोलते आई, तिथं जायचंय त्याला.
नाही नेलेलं माग नाही तो आम्ही गेलेलो तिथं, पण एवढं हे नाही. हा जायचं इथून, चल वरती, चल चल वरती बरा, चढ इथून, चढा, चल चल बघू दे, चल इथून येतो का? हा चल. अरे वा वा रे माझा पट्ट्या, वा व्हेरी गुड. हा तुझ्यासारखी मी येईल का उड्या मारून पण? टायगर आता मी कशी येऊ इथून? येऊ का? पाय सरकला ना तर मी जाईल डायरेक्ट खाली. ये बाबा, ये भगवान, अरे बचा ले इस कुत्ते से मुझे, सॉरी इस बच्चे से. <laughs> चला आता इथून उतरायचं कसं? येतोय का? आई खाली राहिली, पाय सरकताय, तिकडे जाऊ नको, चल वरती. हे बघा इथे ना एवढं पाणी असायचं ना, हे एवढं भरलेलं असायचं बरं का. आणि म्हणजे पाऊस 3-4 दिवस जर सतत मोठा पाऊस असला ना की जास्त पाणी असायचं. आता थोडंसं पाणी कमी आहे, पण ठीक आहे, आहे ना थोडंसं पाणी झऱ्याचं. टायगर इथं उभा राहा, इथं इथं ये, इथं इथं या. कुठं आहे मामा? खाली आहे ना, खाली आहे ना, जायचं खाली, खाली जाऊया आपण. चल ये इकडं, इथून उतर, थांब. तुला माहिती आहे रस्ता? रस्ता माहिती आहे? पाय स्लिप होतात, थांब. जिथून आले हा तिथून चल. No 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 no, तिथून नको. हे बाई इथून चल वरून, तिथून पडशील खाली. इकडं हो, थांब मी इथून जाते, मग तू माझ्या मागं ये. हा ये इकडं, इकडे या, या ये इकडं. अरे वा, चल चल चल, व्हेरी गुड बॉय. अरे व्हेरी गुड माय बॉय. माझा बाळ खूपच हुशार आहे आणि त्यामुळे मी चप्पल घातली नाही, कारण मी सरकत नाही. चप्पल घातली असती तर मी चांगली धबाधब आपटली असती. आणि हा काळू पण आलाय आमचा एक छोटा बाळ. आणि हा पोरगा लागला गवत खायला. हा झाला इकडे येऊन आता बैल, हा बैल बकरी लागला बनायला. आहे ना तागुली? गवत खातात ते ग, माहिती मला. त्याच्याजवळ जाऊ नको. चल ये नाव नाव करायला ये इकडे, त्याच्याकडे जाऊ नकोस. या चला इकडे या, ये इकडं, ये माझे बाबुली. नो नो, त्याकडे नको जाऊस. यो तो येडा आहे साला, हा येडा झालाय तो, येडा पोडा झालाय. हे बघ आई कपले धुते, आई कपले धुते.
वर आले असते नाही धुवायला मस्त.
हा कधी?
आता मगाशी आता गेल्या वर
वर पाणी नाही, बरं झालं नाही गेलीस ती. नको जाऊस, इथं तरी एवढा आहे, तिथं लय कमी आहे इथं. तिकडं काय धुवायला ते जागा आहे का त्या साईडला?
नाही इथं.
हा इथं बघते बाई, एवढी एवढूस असं धार चालले त्या शिवजी, लय कमी आहे.
हो, मग तिथंच होतात, इकडे नाही होत.
नाही पण हे बरं आहे, जाऊ दे. धुवाय जागा आहे ना इथं व्यवस्थित. मग तोंड धु त्याचा, त्याला भिजू का?
तुमच्या इकडे असं नाही धुवायला आहे ना?
नको, भिजवलं तर हे होईल आहे ना.
तुमच्या इकडे असे कातल नाही,
आमच्या इथं कातळं नाही येत,
मुरमाट आहे.
मुरुमाट मुरुमाट जमीन आहे सगळे. ए नाव करायची बाबुली, करायची टायगर, घालू याला आंघोळ म्हणते आई.
काय
थांब का,
राहू दे, नको वाटत. ते बघ,
हे बघा मासे. अरे पण हे मासे डोंगरात कुठून आले? नदी कशी काय इकडं आली?
अगं पाण्याला पाणी भरला ना शेतात ना, तर ते मासे वर चढत येतात इकडं.
हा हा
आणि आता येतात, आणि आता उतराचं पाणी, पाऊस लागला ना उतरा, तर ते उतरत जातात नदीला,
हा, त्या पाण्यासोबत येतात. ते उतरत पण जातात, उतराचा पाऊस लागला की. टायगर
परत नदीला.
बघ किती छान वाटतंय ना इथं पाणी, बघ ना किती नितळ. ए ए तुला कुठे मासा भेटणार? आणि भेटला तरी तू काय ते एवढ्या माशाचा करणार आहेस? कुठं जातोय काय माहिती. डोंगरावर जायचंय, चल बरं. हा जा, हिंड जा जा. ते बैल आहेत, गाया आहेत, त्यांच्यावर तू पण हिंडून चरून फिरून ये जा. हा ये चरून, तू एकटाच जा, आम्ही नाही येत बाबू. Bye bye bye. ए केस किडा, केस किडा <laughs> आला. कुठे गेलेला केस किडा? ए पाय सरकतो बाबू, शेवाळी आहे तिथं. हे सगळं भरलेलं असतंय पावसामध्ये, पूर्ण वरपर्यंत भरलेलं असतं हे. एवढा खड्डा, माणूस पूर्ण बुडून इथं डुबून गेलेली आहेत लोक, आहे ना आई? डुबलेले आहेत की नाही? तर डुबतात पार, त्यांना वाचवायला लागतं यायला. एवढं गाया बाई म्हशी बिशी. पण आता पाणीच नाहीये आणि होणार पाऊस, जोराचा पाऊस होणार आता. हा त्याच्या मागं चाललाय, तिकडे काय आहे काय माहिती आता. हाच मेन खड्डा आहे तो, ज्या खड्ड्यामध्ये जास्त पाणी असतंय. हे पूर्ण भरतंय वरपर्यंत. टायगर इकडे ये, जाऊ नको पुढं. हा बघा, हा पोरगा गेला बघा कुठं, आणि रस्ते कुठून काढतोय बघा आता. तिकडे चढतोय. तिथून रस्ता आहे तुला? आहे का रस्ता तिथून यायला? आहे. तिकडून वर असं चढायला बघतोय. स्पायडरमॅन आहेस?
ते पडला.
<laughs> पाण्यात गेला, भिजला. बघू काय झालं, बघू इकडे ये. सगळी माती माती भरभर माती करून टाकली.
हे मारू नको मा पोराला. अरे, तो का बैल आहे का? चलो भागो टायगर, भागो भागो.
चाल.
चल चल. तो समजलाय, त्याला माहिती आहे काहीतरी प्रँक करणार आहे. हा चला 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 चला.
चाल.
चल टायगर, चल चल चल. मम्मा आ गई, मम्मा आ गई. ए ए, बाजूला हो टायगर, बाजूला हो. No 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 no. चल चल. ए नो नो नो. चल इकडे या, इकडे या, इकडे या. ए ए ए, गप्पा मार. नो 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 बाबू, उद्या डोळ्यात काठी जायला. नो. ए चला, एकीचं बळ. जाता का गपचूप? हा माझा पोरगा एकटा बघून चालल्यात. कसा वास घेऊन गप्प मागं निघाला ना, कसा घाबरला टायगर. पहिले घाबरला, नंतर बाबा करतोय. चल.
चल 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 चल.
आले ना बाबा, कुठं नाही गेली. चल चल. लगेच बघायला येतो नुसतं मागं मागं मम्मीला. लय मोठा मम्मीचा लाडका आणि लय मम्मीवर जीव आहे त्याचा.
लपला लवकर, तू पुढे गेलाय तर.
चालू कर, त्याच्यामध्ये बोल.
हा हा, लप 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 लप. टायगर, मम्मी हरवली. बघ सब.
चलो, कसा बघायला येतो शोधत शोधत. कुठे गेली मम्मी? हे चालू होतं का रे? गेली असती मग आला असता रे, तिथून आला असता तो. घरापाशी आलो आता. तर आमचा आजचा धबधब्याचा म्हणजे आमचा झऱ्याचा व्हिडिओ, धबधबा नाही म्हणता येणार, धबधबा नव्हताच तो, झरा होता. तर झऱ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता घरात गेल्यावरती टायगरचे पाय वगैरे धुवायचे आहेत है ना. आणि पोरगा तिथेच उभा आहे हा बघा, सगळ्यांची वाट बघतोय, कोणी आलेत कोणी राहिलेत, चला लवकर है ना. तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. भेटूया उद्याच्या नवीन आणखीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.